नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख.
कुस्तीतील बजरंगबली हिंद केसरी मारुती भाऊ मानेंची सुद्धा जयंती आहे. आज असा सुंदर योग आलेला आहे. कर्तृत्वानं मोठी झालेली माणसं आहे, स्वबळावर मोठी झालेली माणसं आहे, मातीशी इनाम रोखणारी माणसं ही मोठी झालेली आहे. साधू संतांच्या पदस्पर्शानं, शिवांच्या वीरांच्या पराक्रमानं ही पराक्रमी भूमी आहे. म्हणून तर विजय भाऊंना महाराष्ट्र केसरी कुस्तीच्या इतिहासात ट्रिपल महाराष्ट्र केसरी होण्याचा पराक्रम केला आणि महाराष्ट्र सरकारने एक दखल घेतली आणि ऍडिशनल SP या पदावर महाराष्ट्राच्या पोलीस खात्यामध्ये नोकरी करताय. पुन्हा पराक्रम केला, भीम पराक्रम म्हणतात त्याला. कॅनडा येथे वर्ल्ड पोलीस फायर मध्ये याच मल्लाना या अखंड हिंदुस्थानाला, अखंड भारतवर्षाला सुवर्ण पदक मिळवून दिला. असा भीम पराक्रम करणारा या सायगाव बलूनचा सुपुत्र या जिल्ह्यासाठी आदर्श नाही झाला, या गावासाठी आदर्श नाही झाला, अहो अखंड महाराष्ट्राला, अखंड हिंदुस्थानाला आदर्श झाला आणि प्रत्येक परिवाराला स्वप्न पडू लागलं, मी सुद्धा विजय होणार, ज्याच्या नावातच विजय असा विजय चौधरी.
या ठिकाणी आलेल्या मान्यवरांना फक्त एक 10 मिनिटं आम्ही वेळ घेतोय. आपला यथोचित सत्कार या ठिकाणी आमच्या सर्व ग्रामपंचायतीच्या वतीने करण्याचा योजना आहे. फक्त एक आपल्या हातून एक चांगली कुस्ती, एक चांगली जोड या ठिकाणी लावल्यानंतर आपला
अण्णा
आपण
अनेकांना आपल्या वडिलामध्ये ओळख निर्माण होते बरं का, परंतु इथं मात्र विजय चौधरीच्या नावानं या गावाला ओळख झाली, या जिल्ह्याला ओळख झाली, या महाराष्ट्राला ओळख झाली. असा पैलवान या गावचा भूमिपुत्र आहे, हे तुमच्या आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. कुठला गट तट पक्ष बाजूला ठेवा, परंतु पैलवान आपला आहे हे मनामध्ये बाळगा. असा पैलवान होणे सोपे नाही. आणि मैदानावरती 4 कुस्त्या चालू आहे, जबरदस्त कुस्ती मैदान आहे.
विजयभाऊ, शंकर अण्णाला तुम्ही इकडे आणलं आणि खानदेशाला कळायला लागलं कुस्तीची कॉमेडी असते. आणि गत वर्षापासून आपल्या गावकऱ्यांनी मला बोलावलं, तेलकोटच्या ग्रामस्थांनी बोलावलं, कवाण्याच्या ग्रामस्थांनी बोलावलं, देवळीच्या ग्रामस्थांनी बोलावलं, करंजगावच्या ग्रामस्थांनी बोलावलं आणि खऱ्या अर्थानं कुस्ती कॉमेडी असते म्हणून सर्वांना परिचित झालं. फार मोठा एक इतिहास या लाल मातीचा. 15 ऑगस्ट 1947 ला भारत स्वतंत्र झाला. 1948 ला संस्थानिक खालसा झाली. खऱ्या अर्थानं संस्थानिकानंच कुस्ती जपली होती, वाढवली होती. संस्थानिक खालसा झाल्यानंतर कुस्ती संपते की काय असं वाटायला लागलं बरं का भूषण दादा. परंतु त्यानंतर स्वर्गीय मामासाहेब मोलांनी महाराष्ट्र राज्य कुस्तीगिरी परिषदेची स्थापना केली आणि तेव्हापासून महाराष्ट्र केसरी स्पर्धेला वैभव प्राप्त झालं. 1953 ला स्थापना झाली महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेची आणि 61 पर्यंत कुस्ती महोत्सव घडायचा. 1961 पासून गदेला महत्व प्राप्त झालं आणि तेव्हापासून महाराष्ट्र केसरीचा बहुमान महाराष्ट्रातील सर्वोच्च मल्लांना दिला जायचा. 1961 ला मराठवाड्याच्या ऐतिहासिक संभाजीनगर जिल्ह्याने स्पर्धा घेतली आणि पहिला महाराष्ट्र केसरी होण्याचा बहुमान सांगलीच्या दिनकर दायरी पैलवानांनी मिळवला. मी महाराष्ट्र केसरीचा इतिहास सांगतो बरं का, जर सर्वांनी सहकार्य केले तर आजपर्यंतचे महाराष्ट्र केसरी मी मुखोद्गत सांगण्याचा प्रयत्न करणार. आणि यानंतर भूषण दादाचा सत्कार का राजू दादांचा, माजी आमदार पैलवान राजू दादांचा सत्कार समारंभ. पैलवान मुसा पैलवान वलठाण याचा या गावकऱ्यांच्या वतीनं समिशाचं स्वागत आहे. मुसा पैलवान वलठाण. सन्माननीय माजी आमदार राजू दादा पाटलांचं आगमन आकड्यावरती होतोय. भूषण दादा, राजू दादा देशमुख, माजी आमदार.
या ठिकाणी 5000 रुपयाची जोड लावलेली आहे. संभाजीनगर येथून आलेला मल्ल व कचगाव येथून आलेला मल्ल, या दोघं मल्लांनी 5 मिनिटाच्या आत तयारी करून
काजगावचा दामू वाकोडे, दामू वाकोडे हातवरती करा.
5 मिनिटाच्या आत कडे द्यायचे त्यांनी.
सतीश राठोड हातवरती करा, लवकर तयार करूया.
5,000 रुपये इनामाची कुस्ती लागते, लवकर तयार करून या. जरा विको कमी करा.
माऊली.
बोला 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 रमेश भाऊ. जबरदस्त कुस्ती मैदानाला आता रंगत आलेली आहे.
या ठिकाणी आपल्या तालुक्याचे माजी आमदार आदरणीय राजूदादा यांचा यथोचित सत्कार आपले डेप्युटी सरपंच आदरणीय गोकुळ.
20 रोजी श्री दत्त मंदिर, करजगाव, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव येथे भव्य जंगी कुस्ती मैदान उद्याच्या 28 तारखेला रोज बाजारात. उद्या मराठवाड्यामध्ये पैठणच्या पायथ्याला नवगावला मी कुस्ती मैदानासाठी असणार आहे. बाजारातला अस्सल माल इतक्या आणलेला आहे.
कृपया गड्याची शिस्त आपण बाळगावी. अतिशय बेशिस्तपणाने या ठिकाणी समोरची परिस्थिती आहे, तरी आपण सगळ्यांनी सहकार्य करा आणि साईडला बसून घ्यायचंय. डिपार्टमेंट आपण सहकार्य करावं.
पैलवान म्हणून कोणाला बघावं? पैलवान म्हणून ट्रिपल महाराष्ट्र केसरी विश्वविजेता मल्ल आणि पैलवान विजय चौधरींना बघावा.
सतीश तात्या दराडे यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालंय. मी त्यांचं सुद्धा आमच्या संपूर्ण गावकऱ्यांच्या वतीने खूप खूप आभार मानतो व धन्यवाद देतो की आपण आपला वेळ अनमोल वेळ खर्च करून या ठिकाणी उपस्थित राहिलात. मी शाल व श्रीफळ घेऊन इकडे त्यांना विनंती करतो की त्यांचा सत्कार मारुती भाऊ यांनी करावा.
सतीश दादा दळवेंचा सत्कार समारंभ कुस्ती कमिटीच्या वतीने संपन्न होणार.